नमस्कार, Tisara Dola News मध्ये आपलं स्वागत. मी सतीश चव्हाण. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
Aditya Hospital Sangli E S I S E S I C राज्य विमा कामगार योजना अंतर्गत सर्व रजिस्टर कामगारांसाठी सर्व प्रकारची तपासणी व उपचार आणि शस्त्रक्रिया पूर्णपणे मोफत. संपर्क नंबर एक्क्याण्णव बेचाळीस अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद नव्वद, बहात्तर अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव बावीस अठ्ठ्याऐंशी, सत्याहत्तर चव्वेचाळीस शून्य नऊ सहासष्ट शहाण्णव आणि शून्य दोन तेहतीस तेवीस शून्य छप्पन्न शहाऐंशी. आदित्य हॉस्पिटल, विश्रामबाग, सांगली.
गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांच्या शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानकडून काढल्या जाणाऱ्या श्री दुर्गामाता दौडीस तीन ऑक्टोबरपासून प्रारंभ होत आहे. घटस्थापनेच्या दिवसापासून ते दसऱ्यापर्यंत नऊ दिवस दररोज पहाटे साडेपाच वाजता ही दौड निघते. यामध्ये हजारो युवक या दौडीमध्ये देव, देश, धर्मासाठी सहभागी होऊन या दौडीला प्रतिसाद देत असतात. दसऱ्यापर्यंत नऊ दिवस सांगली शहरातील विविध मार्गावरून ही दुर्गामाता दौड काढली जाते. दौडीचे प्रत्येक दिवशी शहरातील विविध मार्गावर रांगोळ्या काढून फटाक्यांची आतषबाजी करीत स्वागत केले जाते. डोक्यावर भगवा फेटा आणि कमरेला शेला बांधून हजारो धारकरी या दौडीत सहभागी होतात. श्री दुर्गामाता दौडीची सांगता बारा ऑक्टोबर रोजी होणार असून सांगता दौडीस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांची उपस्थिती असणार आहे.
दुर्गामाता दौड सांगलीमध्ये पारंपरिकरित्या दिनांक तीन तारखेपासून ते बारा तारखेपर्यंत अखंड दहा दिवस ही दौड चालणार आहे. ह्या दौडीचं वैशिष्ट्य असं आहे की आई भवानीला, आई दुर्गा मातेला देशाच्या कामासाठी आम्हाला ताकद दे, बळ दे, हे मागायसाठी आम्ही रोज किमान दहा ते बारा किलोमीटर अंतर कापून आईची आरती करायला जातो आणि आईजवळ मागणं मानतो की आई आम्हाला यश दे. ह्यावेळी आमच्या दौडीच्या समारोपाला दे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे उपस्थित राहणार आहे. माझी सांगलीकरांना कळकळीची विनंती आहे की आपल्या धर्मासाठी सगळ्यांनी एकत्र येऊन ही दुर्गामाता दौड न भूतो न भविष्यती अशा स्वरूपात आपण पार पार करूया. आपण सगळ्यांनी तीन तारखेपासून बारा तारखेपर्यंत अखंड या दौडीच्या कामातच राहूया. माझी सगळ्यांना परत कळकळीची.